एक क्षण उशीतला रोमांस आणि पुढच्या क्षणी रक्ताने माखलेला खेळ. ध्रुव कोणासाठी बनतो रक्षक आणि कोणासाठी संहारक? नमस्कार मित्रांनो, दिल-कशी या कथेचा भाग 14मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजचा भाग आहे भावना, संशय, कटकारस्थान आणि ध्रुवच्या आत दडलेल्या वादळाचा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या थरारक प्रवासाला. त्याने तिच्याकडे वळून पाहिलं. त्याच्या डोक्यात तर हा विचार आलाच नव्हता, पण तिच्या डोळ्यातली त्याच्या उत्तराची भीती आणि दुःख तो पाहू शकत होता. त्याने तिला खसकन आपल्या मिठीत ओढली आणि तिच्या केसांवर ओठ टेकवत तिला म्हणाला, प्लीज एंजेल, don't cry. मी तुला काही म्हणालो का? प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते आणि मला आपली ती वेळ खूप खास बनवायची आहे, म्हणून फक्त. त्याच्या या उत्तराने तिचा चेहरा हलकासा खुलला. त्याने त्याच्या एका हातात तिचा चेहरा पकडून हलकंच तिच्या गालावर त्याचा अंगठा फिरवला. तसं तिचे गाल लाल झाले आणि तिने आपली नजर झुकवली. तो तिच्या मानेजवळ झुकला आणि मानेवरून ओठ फिरवत कानाजवळ आला. तिच्या कानावर ओठ टेकवत तो हळू आवाजात म्हणाला, हां, पण असा हलका फुलका रोमांस मात्र मी वेळ पाहून करणार नाही. असे म्हणत त्याने हळूच तिच्या कानाची पळी त्याच्या दातात धरली. आह, ध्रुव! तिच्या तोंडून पहिल्यांदा त्याचं नाव त्याने ऐकलं आणि त्याच्या पूर्ण अंगावर शहारे आले. तेवढ्यात तिने त्याला हलकाच धक्का दिला आणि ती लाजत पळतच वॉशरूममध्ये गेली. तिला वॉशरूममध्ये जाताना पाहून ध्रुव भानावर आला. त्याने त्याचा हात त्याच्या केसांवर फिरवला आणि त्याचा मोबाईल हातात घेतला. सर्व स्टाफला पाण्यातून गुंगीचं औषध देण्यात आलं आहे. डॉक्टर त्यांची तपासणी घेत आहेत. लकीचा मेसेज त्याच्या मोबाईलवर आला होता. तो वाचून ध्रुवचं डोकं फिरलं. असं कोण आहे ज्याला किल्लेदार या नावाचा पण धाक नाही? त्याला आता कनकची काळजी नव्हती, कारण तिच्यासोबत बोलून त्याने तिला बऱ्यापैकी नॉर्मल केलं होतं. म्हणून तो तिथून सरळ बाहेर पडला. जाताना मात्र तिचा मोबाईल सोबत न्यायचा विसरला नाही. कनक फ्रेश होऊन बाहेर आली तेव्हा तिला ध्रुव रूममध्ये कुठेच दिसला नाही. म्हणून ती त्याला बघायला खाली आली तर लकी तिथेच काहीतरी काम करताना दिसला.
तिने त्याला ध्रुवविषयी विचारलं तर त्याने ध्रुवला अर्जंट मीटिंग असल्याने तो बाहेर गेला असल्याचे सांगितले. ते ऐकून तिचं मन थोडं खट्टू झालं, पण तिने लगेच स्वतःला सावरलं. लकी, घरातला सगळा स्टाफ कुठे आहे? जेवताना अचानक कनकला स्टाफविषयी क्लिक झालं. ती जेव्हा लाईट गेली म्हणून खाली आली होती तेव्हा खाली लिव्हिंग रूममध्ये तिला कोणीच दिसलं नव्हतं. ते स्टाफमधल्या एकाच्या मुलीचा वाढदिवस होता आणि बंगलोमध्ये पण जास्त काही काम नसल्याने सर्वच क्वार्टरकडे निघून गेले. लकीने त्याला वेळेवर जे सुचलं ते कारण पुढे केलं. पण आज अचानक लाईट कसं काय गेली? म्हणजे मी आली त्या दिवसापासून बघते तर असं कधीच झालं नाही. कनकचे प्रश्न काही संपत नव्हते. लकी मनातल्या मनात देवाला आठवत होता, कारण जर त्याचं एकही उत्तर इकडचं तिकडे झालं असतं तर ध्रुवाने काही त्याला सोडणार नाही हे त्याला चांगलंच माहीत होतं. दीदी, ते फ्यूजमध्ये शॉर्ट सर्किट झाला, पण वॉचमनने इलेक्ट्रिशियन बोलवून ते ठीक करून घेतलं. आता तसं काही होणार नाही. पण आपल्याकडे तर मी मागच्या बाजूला एक मोठा जनरेटर बघितलं होतं, मग ते का चालू केलं नाही? कनकने लगेच विचार करत पुढचा प्रश्न विचारला. दीदी, मला आठवलं, मी बाहेरून येताना तुमच्यासाठी काहीतरी आणलं होतं. मी जाऊन लगेच घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही जेवण करा. लकीने तिचं उत्तर टाळून तिला जेवण करायला सांगत तिथून पळ काढला. लकी जाताबरोबर कनक थोडा वेळ आधी जे झालं ते सगळं रिकॉल करू लागले. पहिले कधी न जाणारी लाईट गेली, त्यानंतर घरात एकही स्टाफ मेंबर नव्हता. अचानक एवढी सिक्युरिटी असताना सुद्धा तो माणूस घरात आला आणि त्याने तिच्या अंगावर हात टाकला, तिचे कपडे फाडले. त्या दोघांमध्ये झटापट झाली. नेमकं ध्रुव आला तेव्हाच लाईटसुद्धा आली आणि त्याच वेळेला त्या माणसाच्या अंगावर बसून ती मारत होती आणि त्याचे दोन्ही हात खाली होते. नंतर त्या माणसाने सर्व आरोप कनकवर उलटा करत तिला ध्रुवच्या नजरेत पाडण्याचा प्रयत्न केला. अचानक तिला आठवले, त्या माणसाने ध्रुवसमोर त्याचा मोबाईल धरत त्याला कनकने मेसेज केला असं सांगितलं होतं. ती पटकन जेवण सोडून बेडरूमकडे पळाली. तिने बेडरूममध्ये येऊन तिच्या मोबाईलची शोधाशोध केली तर तिला तो कुठेच सापडला नाही.
तुम्हाला वाटतं तितकी मी भोळी नाही. मला माहीत आहे हे सगळं काहीतरी वेगळ्याच बाजूला इशारा करत आहे, पण तुम्ही सगळे माझ्यापासून ते लपवण्याचा प्रयत्न करता आहात. हा सगळा कोणाच्या तरी तिला ध्रुवच्या नजरेत पाडण्याचा डाव होता हे सगळं आता तिच्या लक्षात येऊ लागलं होतं. पण या सर्व गोष्टींतही ध्रुवने तिच्यावर दाखवलेला विश्वास तिला समाधान देऊन गेला आणि तिला हेही लक्षात आलं की ध्रुव आता कोणत्या मीटिंगला गेला असेल. तिच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल आली आणि ती परत टेबलवर येऊन तिचं जेवण कंटिन्यू करू लागली. ध्रुवची गाडी दिल्ली शहराबाहेर असलेल्या गोडाऊनसमोर उभी राहिली. ध्रुवने चालता चालता संपूर्ण गोडाऊनवर नजर फिरवली. तसे सर्व कर्मचारी त्यांच्या शिस्तीत काम करत होते. नाईट शिफ्ट चालू असल्याने सगळीकडे लाईटचा प्रखर उजेड पडला होता. तो चालत चालत त्याच्या कॅबिनकडे आला. कॅबिनमध्ये येताच त्याने दरवाजा आतून लॉक करून घेतला आणि तो तिथे असलेल्या बुकशेलच्या मागच्या बाजूला गेला. तिथे एक प्लेन अशी भिंत होती. ध्रुवने त्या भिंतीच्या एका बाजूला त्याचा हात ठेवता बरोबर तिथे हाताचा पंजा स्कॅन झाला आणि ती भिंत आपोआप बाजूला सरकली. तिथून सरळ खालच्या दिशेने पायऱ्या जात होत्या. ध्रुव त्या पायऱ्यांनी खाली आला. नेम? ध्रुवने तिथे बाजूला मोबाईलवर काहीतरी करत असलेल्या नीलला प्रश्न विचारला. लक्ष्मीबाई किल्लेदार. पण ते नाव ऐकून ध्रुवला काही आश्चर्य वाटले नाही, कारण त्याला ते पहिलेच माहीत होते. फक्त खात्री करून घ्यायची होती. तो चालत पुढे आला. पुढे दोन माणसे पहिलेच अत्यंत वाईट अवस्थेत खुर्चीला बांधून ठेवली होती. त्यांच्याकडे पाहून त्यांना भरपूर टॉर्चर करण्यात आले असल्याचे दिसून येत होते. त्यातला एक त्याचा सिक्युरिटी हेड होता आणि दुसरा तो मसाज पार्लरवाला. ध्रुवने सिक्युरिटी हेडकडे बघत दुसऱ्या क्षणाला त्याच्या खिशातून बंदूक काढून सरळ त्याच्या कपाळावर नेम धरला. गोळीचा आवाज येताच नील पळतच आला. हे काय केलंस तू? आपल्याला त्याच्याकडून अजून कामाची माहिती मिळाली असती. नील त्याच्यावर ओरडत होता, पण त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्या दुसऱ्या व्यक्तीसमोर जाऊन उभा राहिला आणि त्याला प्रश्न केला, जर मी वेळेवर आलो नसतो तर? ध्रुवने रागात विचारले. तसं समोरचा व्यक्ती घाबरून लटपटायला लागला. त्याच्या तोंडातून शब्द निघत नव्हते. तो कसं तरीच बोलला, सर, सर मला जाऊ द्या. मला पैसे देण्यात आले होते. सर प्लीज प्लीज, मी हे काम फक्त पैशांसाठी केलं. मला जाऊ द्या. जर मी वेळेवर आलो नसतो तर?
ध्रुव प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाला. तसं त्या माणसाने त्याचे डोळे बंद केले आणि काम पूर्ण करण्याची ऑर्डर होती. तो माणूस हे बोलता बरोबर ध्रुवने त्याच्या कपाळावर पण निशाणा साधला आणि रागातच तिथून बाहेर पडला. जाणाऱ्या ध्रुवकडे पाहून आणि त्या दोन्ही डेड बॉडीजकडे पाहून नीलने मान नकारात हलवली. ध्रुव रागातच त्या गोडाऊनमधून निघाला. त्याच्या कानात त्या माणसाने म्हटलेले शब्द फिरत होते. जर तो वेळेवर पोहोचला नसता तर त्याने कनकसोबत हा विचार करून त्याच्या पूर्ण अंगाची थरथर होत होती. त्याने गाडीला करकचून ब्रेक लावला. गाडी रस्त्याच्या मधोमध उभी करत त्याने मोबाईल हातात घेतला आणि कॉल केला. 2-3 रिंगमधून समोरून कॉल उचलला जाताच तो मोठ्यांनी ओरडला, वाय? त्याचा आवाज ऐकून इकडे लक्ष्मीबाईंना धडकी भरली, पण तरीही त्यांनी स्वतःला नॉर्मल करत लगेच त्याला म्हणाला, कारण आम्हाला ती आमच्या किल्लेदार घराण्यात नको आहे. जी चूक इथून काही वर्षांपूर्वी गजेंद्रने केली होती ती चूक आता आम्ही तुम्हाला करू देणार नाही. त्यांनी असं म्हणताच त्याने आपले डोळे मिटून राग शांत करण्याचा प्रयत्न केला. आताही वेळ गेलेली नाही. त्या मुलीला तुमच्या आयुष्यातून बाहेर काढून फेका, नाहीतर जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत आम्ही प्रयत्न करत राहणार. यात तिचा जीव गेला तरी चालेल. लक्ष्मीबाई नॉर्मल आवाजात सांगत होत्या. त्यांनी जे केलं त्याचा त्यांना जराही पश्चाताप नव्हता. त्या अजूनही त्याला धमकी देत समजवण्याचा प्रयत्न करत होत्या. ते ऐकून त्याच्या ओठाचे कोपरे तिरके झाले. हे आपलं किल्लेदार घराणं आणि या घराण्याचा इतिहास फार मोठा आहे. या घराण्यामध्ये शब्दाला फार किंमत असते. आम्ही पहिलेच कुणाला तरी शब्द दिला होता, जो आम्हाला गजेंद्रमुळे पाळता आला नाही. पण आता मात्र आम्ही हार मानणार नाही. तुम्हाला आमचा तो शब्द पाळावाच लागेल, नाहीतर तुम्ही विचारही करू शकत नाही यावेळेस आम्ही काय करू ते. The game is on. Let's see who win. I have not been able to do anything new for a long time, but now I feel that this game will be fun. ध्रुवने सुद्धा त्यांना चॅलेंज देत फोन ठेवला. शेवटी तो सुद्धा त्यांचाच नातू होता. त्याच्यात हे गुण त्यांच्यामधूनच आले होते. ध्रुव गाडीतून बाहेर उतरला. रोडवर संपूर्ण शांतता असल्याने तो जाऊन गाडीच्या बोनेटवर बसला. त्याने मोबाईलमधल्या त्याच्या वडिलांच्या फोटोकडे पाहत म्हणाला, सॉरी डॅड, पण या पुढच्या गोष्टी माझ्या हातात नसतील. तुम्ही शेवटपर्यंत त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण एखाद्या वेळेस त्या गोष्टी समजण्याच्याच नसतील. जसे तुम्ही त्यांच्या गुन्ह्यावर एवढे वर्ष पांघरून घालत आलात तसं मी काही करणार नाही. त्यांच्यामुळे मी नाहक माझ्या प्रेमाचा बळी देणार नाही. हो, प्रेमाचा. I love her dad, I love her. पण बहुतेक मी तिला हे सांगू शकत नाही, कारण आत्ताच जर मी तिला हे सगळं सांगितलं तर पुढे येणाऱ्या वादळाशी ती कधीच समोरासमोर भिडू शकणार नाही. आणि मला तिला माझी कमजोरी नाही तर ताकद बनवायचं आहे. डॅड, तिच्यात आईची झलक दिसते. ती अगदी आईसारखी आहे. दिसायला नाजूक असली तरी स्ट्रॉंग आहे. त्यात एवढी वर्ष पहिलेच खूप सहन केलं आहे आणि अजून माझ्यामुळे तिला सहन करावं लागणार आहे. पण नंतर मात्र मी माझ्या प्रेमाने सर्व कसर भरून काढेल. I promise dad, तिला एवढं प्रेम देईल की तिला कधी कोणाची आठवण येणार नाही. तो त्याच्या वडिलांच्या फोटोसमोर बोलत होता. तो नेहमी त्यांच्यासोबत त्याचं मन मोकळं करत आला होता. आजही ते या जगात नसताना तो त्यांच्याजवळ त्याचं मन मोकळं करत होता. बोलता बोलता त्याच्या मनात कनकचेच विचार फिरू लागले. तसं त्याने तो फोन ऑफ करून खिशात ठेवला आणि गाडी बंगलोकडे वळवली. ध्रुवचं प्रेम त्याची ताकद ठरणार आहे की त्याची सर्वात मोठी कमजोरी? आणि सर्वात महत्त्वाचं, हा खेळ कोण जिंकेल, किल्लेदार घराणं की ध्रुवचं प्रेम? जर हा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून तुमचा सपोर्ट नक्की दाखवा. तुमचं मत, अंदाज आणि भावना कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि दिलकशीचे पुढचे भाग मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रश्नांच्या उत्तरासोबत लवकरच भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.